कोल्हापूर शहर कितीही वाढलं, मोठं झालं असं आपण म्हणत असलं तरी या कोल्हापूरचा ग्रामीण बाज आजही कायम आहे. शनिवार पेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ, उत्तरेश्वर, शाहूपुरी या ठिकाणी आणि कसबा बावडा या ठिकाणी अजूनही म्हशी पालनाचा धंदा अगदी व्यवस्थित सुरू आहे. धारोष्ण दूध देण्यासाठी कोल्हापुरातील 3 दूध कट्ट्यावर सायंकाळी पर्यटकही आवर्जून भेट देतात. तर अशा या कोल्हापुरातील म्हैस व्यावसायिकांच्यासाठी कोल्हापूर महापालिकेनं इथं एक सोय करून दिलेली आहे. त्याला म्हैशीचे पार्लर असंही म्हटलं जातं आणि इथं पाणी प्रदूषण टळलं जातं. नाहीतर इथं जर पाण्याचीही सोय नसती तर सगळ्या गवळी व्यावसायिकांना किंवा दूध व्यावसायिकांना नदी नाल्याचाच आधार घ्यावा लागला असता. पण या परिसरातील म्हैसधारक किंवा दुग्ध व्यवसाय करणाऱ्यांनी आपल्या म्हशी या पार्लरमध्ये आणूनच इथं त्याचं त्या धुतात, त्याच्या अंगावरचे केस काढतात आणि त्यांचे आरोग्य जपतात. तर याचा लाभ घेणाऱ्या दुग्ध व्यवसायापैकी श्री गायकवाड बंधू बोलतील.
पाणी तिथं सोय झालेली आहे आमची, मशीनच्यासाठी सोय करून दिलेली आहे महानगरपालिकेने. आणि कुठल्याही परिस्थिती प्रदूषणचे चांगली सोय झालेली आहे. आणि शेणबिन आम्ही खतासाठी बाहेर साईडला वापरतो. म्हशी बोडण्याची सोय व्यवस्थित आहे आणि बाकी सगळे आमचे व्यवस्थित चाललेलं आहे. पार्लरच्या आम्ही नाव ठेवले आहे पार्लर म्हणून.
नागेश भाऊ, जर इथंही अशी पद्धतीनं पाण्याची सोय झाली नसती तर तुम्ही या म्हशींना कुठं धुतलं असतं?
आपल्याला नदी, तलावे, खण बिन या ठिकाणी धुण्याची परवानगी मिळालीच पाहिजे ती.
पण त्यामुळं म्हशींच्या ह्याच्यामुळं प्रदूषण वाढतं, म्हणून ही सोय करून दिले हे किती चांगलं झालं तुमच्या दृष्टीनं?
चांगलं झालं. विजय विजय सूर्यवंशी साहेबांनी आपल्याला चांगली सोय करून दिल्या. म्हशी बोडणे, धुणे, शेण टाकायला जागा वगैरे सगळं ओके केले सगळं.
हां, मग इथं किती दिवसभरात किती म्हशी असे येतात आणि याचा
तर 7-8 जणांच्या म्हशी येऊन जातात.
नाही संख्या, म्हशीची संख्या किती असेल?
म्हशी 100भर आहेत की.
100भर म्हशी असतात, 100 म्हशी.
होय होय.
आणि हे जर सोय झाली नसती तर कुठल्या तर खनीत किंवा तळ्यातच हे करा, तळ्यातच करायला.
चला, होय होय.
मग याला पार्लर म्हणून जे इथं नाव दिलेलं आहे त्याचा अर्थ काय? म्हणजे असं एक म्हशींना सजवल्या जातात, सजवल्या.
हे म्हशी बोडाय वगैरे ते म्हणूनच. हां.
म्हशी बोडल्यामुळे ते केस काढल्यामुळे ते Parlour आम्ही नाव दिले.
Yes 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 yes.
म्हशींना या पाण्यामुळे पाणी पुरवठा भरपूर मिळाला आहे. म्हशी नद्यात, ओढ्यात बसल्या की उठत नाहीत. ही विजय सूर्यवंशी साहेबांनी आमची सोय चांगली केली आहे.
म्हशी बोडायला, शेण टाकायला ते सगळी जागा चांगली झाली आम्हाला.
आणि महाराष्ट्रात असं कुठं आहे?
महाराष्ट्रात कुठेच नाही, पहिल्यांदाच महाराष्ट्रात हे पहिल्यांदाच बांधले विजय सूर्यवंशी साहेबांनी.
मग असं कोल्हापुरातल्या विविध विभागात व्हावं असं तुम्हाला वाटतंय का?
होय होय, व्हावं.
शनिवार पेठेत, शनिवार पेठेत, बुधवार पेठेत, उत्तरेश्वरावर अजूनही म्हैशीचा व्यवसाय अगदी मोठ्या प्रमाणात आहे. कोल्हापूरचं धारोष्ण दूध तर जगप्रसिद्ध असं आहे. तर या म्हशींची देखभाल करताना तर तुम्हाला काय अडचणी येत होत्या पाण्यासाठी?
मुळात म्हणजे म्हशींना हे आवडणारं म्हणजे पाणी आहे.
हां,
दिवसातून 2-3 वेळा पाणी जनावरांना लागतंच.
बरं,
पाणी प्रदूषित होऊ नये म्हणून माननीय नगरसेवक विजय सूर्यवंशी साहेब यांच्या माध्यमातून एक 2017च्या आसपास आम्हाला ते पार्लर सेंटर चालू करून दिलेलं आहे.
हां हां,
त्या पार्लर सेंटरच्या माध्यमातून आमच्या भागातील जवळ एक 50-60 जनावर रोज नियमित सकाळ संध्याकाळी दोन्ही टायमिंगमध्ये पाणी पिण्यासाठी आणि धुण्यासाठी रोज येतात.
रोज येतात नेहमी इथे येतात. हो, धुण्यासाठी इथे. अशी महाराष्ट्रात कुठं सोय असेल असं म्हैशीसाठी स्वतंत्र पार्लर?
महाराष्ट्रात कुठेही पार्लर नाही आहे साहेब.
येस,
आपल्याला हे पार्लर बघण्यासाठी बेळगाव, कर्नाटकातून लोक येऊन आपल्या इथलं पार्लरचं शूटिंग करून घेऊन गेलेले आहेत, करण्यासाठी गेलेले आहेत.
हां हां, ठीक आहे. म्हणजे तिकडं करण्यासाठी अशा पद्धतीनं हे. मग इथं मंगळवार पेठेतील मंगळवार पेठेत हा दुधाचा व्यवसाय कितपत आता टिकून आहे, म्हैशी आणि दुधाचा?
तसं बघायला गेलं तर मंगळवार पेठेत भरपूर आहेत, 50-60 जनावर आहेत, अजून 7-8 लोकांची जनावर आहेत, 50-60 कोण मिळून होतील.
हां हां,
आणि हे हो पूर्वीपासूनचा जो व्यवसाय आहे ते जपलेला आहे.
हा पारंपरिक व्यवसाय त्यांनी जपलेला आहे. आणि पाण्यासाठी तुम्हाला खूप लांबवर म्हशींना न्यावं
होय, पाण्यासाठी आम्हाला इथून कोटीतीर्थाला नाही तर मग एकतर रंकाळा, नसेल तर तिकडे ओढ्याला जायला लागायचं, ओढ्याचं पाणी प्रदूषित.
बरोबर. हां
आणि हे बांधल्यामुळं आम्हाला काय झालं, इथलं पण नागरिकांना त्रास होत नाही, हे पण पाणी प्रदूषित होत नाही.
हां, येस. आणि खताचा वापर शेणाचा?
आणि खताचा वापर हा आपण इथं जी बाग चालू केल्या त्या बागेसाठी वापरते, बच्चन बाग असू दे किंवा मंगेशकर नगर असू दे किंवा इथं हे आपलं पार्क चालू केले त्या पार्कसाठी त्याचा वापर केला जातो.
Yes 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 yes, हो बरोबर. म्हणजे पारंपरिकतेची जी हे व्यवसायाला थोडी आधुनिकतेची जोड दिली की हे.
आणि आधुनिकतेची गरज आहे ते आणि ते साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झालेले आहे.
येस येस. हे आता तुम्ही बोलीभाषेत आता ज्या ठिकाणी तुम्ही म्हशी धुणार आहात त्याला पार्लर, म्हशीचं पार्लर असंच या नावानंच इथं प्रसिद्ध आहे.
पार्लरच असं म्हणतो, होय, पार्लर या नावानंच उल्लेख केला,
आणि त्याच्या पाठीवर देखील महापालिकेच्या पार्लर असा उल्लेख आहे.
पार्लरच आहे.